चला, जय मल्हार खंडेराव महाराज की जय. आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण आता आता आलो आम्ही जेजूरला. तर करे मायावर आलोय आता आम्ही. आता करे माय आंघोळ बिंघोळ करून देवपूजा वगैरे चालली.
हा
तर भरपूर मंडळी इथं. तर मंडळी आपण आता करेवर आहे, करेवर मस्तपैकी भरपूर गंगा आहे, पाणी भरपूर आहे. आमदा पाणी भरपूर असल्यामुळे आता करेवर आहे. देवपूजा वगैरे झालेली. आता आपण नैवेद्य देवीला गंगेला नैवेद्य ठेवला, नैवेद्य वगैरे ठेवला. गंगेला फुल पाणी आहे आणि पब्लिक कमी आहे. आता पब्लिक कमी असलं इकडे काय तर जास्त दाटी वगैरे नाही, काय नाही, गर्दी कमी आहे आणि दर्शन मी चांगलं व्यवस्थित होईल. तर आता करेपासून व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर चला मग, रामकृष्ण हरी. यांच्याकडून आम्ही थाट वगैरे घेतलं, नै नैवेद्य वगैरे. तर नैवेद्य वगैरे काय काय देता तुम्ही? नैवेद्य वगैरे थाट थाटात काय काय देतात?
पाच निवड आजबाजूची भंडारा वाटी कापूर उदबत्ती फुलं अक्षदा देवाचा कपडा.
पाच पाच नैवेद्य देतात, एक एक वाटी देतात, भंडारा देतात, अगरबत्ती देतात, फुलं वगैरे देतात, तांदूळ आणि कापूराची वडी देतात आणि ते एकशे एकावन्न रुपये घेतात. तर मंडळी चला आता इडून पुढचा व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. क्लॅप क्लॅप करा, क्लॅप क्लॅप, वाव, क्लॅप क्लॅप करा. माऊली आपण रिक्षात गेलो होतो आणि रिक्षावाल्यानं आपल्याला नेऊन आणून सोडून दोनशे रुपये घेतले. रिक्षावाला काय नाव तुमचं माऊली? हा, गोरख शिंदे म्हणून ह्या रिक्षावाली. तर चला आता पुढे आपण आता गाडाकडे आलो माऊली. चला मंडळी आता नंदी पशी आलो आम्ही. तर माऊली दिसती उमाजी नायकाची मूर्त, पहा मूर्त उमाजी नायकाची. तर माऊली आपण आता जेजूर गडावरती उभं आहे. जेजूर गडाची शूटिंग चालली. सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार खंडेराव बाराय माळसाई की जय. अगर तुम नगर सोन्या जेजूर निळा गोडा पामे थोडा मस्त तुरा बिंबिरा अंगावशाल सदालाल माळ सुंदरी आरती करी देव ओळे नानापरी खोबऱ्याच कुटका पाटील सदानंदाचा येळकोट. तर महाराज आपण आता गडावर आहे. आता गडावर आपण आलेलो आहे आणि गडावरची शूटिंग चालू आहे महाराज. तर गडाची लाईव्ह शूट लाईव्ह शूटिंग चालली. दर्शन घ्या आणि आनंदाने दर्शन घ्या. नव्या वर्षाबद्दल शुभेच्छा, धन्यवाद. तर हा पुण्या जिल्ह्यात सह्याद्री खोऱ्यामध्ये हा डोंगराच्या याच्यामध्ये देव बसलेले आहे. त्या सगळी डोंगराची शूटिंग चालू आहे. तर पुणे शहरामध्ये आणि सह्याद्री पर्वत सर सह्याद्री रांगामध्ये तर सदानंदाचं येळकोट. तुम्ही आता ही शूटिंग जंगलातली पाहू शकता. जंगलातली शूटिंग पहा माऊली. जय मल्हार, रामकृष्ण हरी.
खालच्या गडाकून वरच्या गडाकडे नजर टाकली पण वरचा कडे पठाराचा गड काय दिसत नाही. आपण वर गेल्यानंतर परत शूटिंग घेणारच आहे, पण वरचा गड काय दिसत नाही.
तर हे दुकानवाले या गाढव दिसते, गाढवांवर हे दुकानवाले बोजा वगैरे टाकून वर आणतात.
रामकृष्ण हरी.
हे गाढव आपल्याला जंगलामध्ये दिसतात आणि वर दुकान आहे त्यांच्यावाले गाढव आहे.
आपण कडी महाराजावर आता वर वर आलोय. कडी पठारचे तर नंदी दिसतात आपल्याला आणि पुढं पुढं मंदिर आहे कडी पठार महाराज की जे. आता आपण कडी पठारावर आलेलो आहे, तर तुम्ही लाईव्ह दर्शन घेऊ शकतात.
हा नंदीच्या पुढं खंडोबा बाण आहे आणि म्हाळसा दिसते.
आपण आता कडी पठारावरती आहे आणि कडी पठारावर कासव आहे. ते तुम्हाला कासव दिसेल पा. कोण म्हण पितळाचं आहे, कोण म्हण तांब्याचं आहे. आणि त्या कासवावर लोक उभे आहे आता बघा, दिसते बघा. आणि तुम्ही म्हणता कासवाला पाय लावू नये, कासवाला अमकं करू नये, कासवाला फलानं करू नये, आणि डायरेक्ट कडी पठारावरती आपण आणि लोक त्या कासवावर उभे दिसत असेल बघा चांगलं. आणि तुमचा काय डोक्यात असेल ना भ्रम, तो तो निघून गेला पाहिजे. म्हणून इडला मी तुम्हाला व्हिडिओ टाकणार आहे आणि तू व्हिडिओ पाहायचा हवा. डायरेक्ट कडी पठारावरती आपण आता. चला सदानंदाचा येळकोट.
या बा लोक कसे कासावर उभे.
तुम्ही म्हणता कासवाला पाय लावू नये, पण काय कासवा पाय देऊ नये. आणि कडी पठारावर आहे, तांब्याचं नाही आणि पितळाचं नाही, खाली दगडाचा कासव आहे. कडी पठारावर आहे आणि कडी पठार जिथे पालखी आहे तिथं आपला हा व्हिडिओ आहे बघा, तुम्हाला कसा दिसतोय बघा. ही समोर पालखी आहे बघा, कडी पठारावर ही पालखी आहे खंडोबाची. आणि मागचं पुढचं पाहून घ्या. त्याच्यानंतर इकडं सुद्धा पालखी बघा पहिली, हे बघा. तर हा कडी पठारावरचा कळस तुम्हाला डायरेक्ट कळस दिसतोय. हा कडी पठारावरचा कळस आला. पुढले ठिकाण आलं, पुढे नंदी वगैरे आले. इकडून घोडा उडान दरवाजावर बाजूला जय मल्हार घोडा उडान. तर इकडे या साईडला जिकडून घोडा उडाला तर ते घोडा उडान तुम्हाला ठिकाण पुढचं दाखवतो.
ज्यांचे ज्यांचे लग्न नाही झाले ना ते लोक असे
असे एका एक एका एक दड रचित आणि देवाला आहे ना मस्त, हा देवाला मस्तपैकी संकटात म्हणजे टाकी आणि ते त्यांचे लग्न झाले का मग ते ब येत्या बरोबर. तर हा एक मांग चाललाय, मला पाहून घ्या बापा. तो लाजतोय, घाबरतोय तो, लाजू नका जे आहे. तर मग इथं जे आपण आलोय ना, तर इथं घोड्याचं उडान म्हणजे इथं इथं घोडा गुप्त झालेलं ठिकाण आहे. हा इथं हा खंडोबाचं घोड्याचं गुप्त झालेलं ठिकाण आहे. या बाजूला सुद्धा ठिकाण आहे गो खंडोबाचं. तर चला आता पुढं. तर भानूचं एक साईडला भानू बसेल इकडं, हे भानूचं मंदिर आहे. त्याच्यानंतर मग डायरेक्ट खंडोबा, डायरेक्ट खंडोबा सदानंदाचा येळकोट बघा. तलवार बिलवार दिसते बघा.
तर महाराज आपण सगळ्या पूर्ण खंडोबाच्या मंदिराचा व्हिडिओ घेतलेला आहे आणि संपूर्ण तुम्हाला व्हिडिओ वगैरे दिसतोय. आणि वर डायरेक्ट कळस दिसतोय बघा. तर आपण आता कडी पठारावरतीच आहे आणि सगळे तुम्हाला शूटिंग दाखवण्याचा प्रयत्न केलाय. आणि येताना कधी बी वरतीला बाजून या आणि मग खालच्या गडावर उतरा.
तर कडी पठारावर इथं
मंदिर आहे, मंदिराचं कामकाज चालू आहे आणि हवा मारून साफसफाई वगैरे त्या मंदिराची चाललेली. तर तुम्हाला समोर मंदिर दिसतंय बघा आणि चांगली सोय होऊ राहिली. चला रामकृष्ण हरी. पण कडी पठारावरून मागं परतलेले आणि इथं दुकानं बिकान तुम्हाला दिसतंय बघा. आता कडी पठारावरून आपण खाली जेजूरकडे चाललो आता खाली. तर हा कडी कडी पठारावरचा दुकानाचा व्हिडिओ तुम्हाला दाखवण्यात आलेला आहे. आणि तसंच परत आता खाली जाणार हा व्हिडिओ, खाली जाणार हा व्हिडिओ कडी आता खाली जेजूरकडे चाललो आता आपण रिटर्न रिटर्न फिरलो आता इथून. आपण कडी पठारावरून सीन घेतलेला आहे. कडी पठारावरूनही बी खालचा गड दिसत नाही आणि खालच्या गडावरूनही कडी पठार दिसत नाही. आणि मंडळी सांगण्याचा उद्देश असा आहे, जर कुणी आलंच तर येताना वरतून यायचं आणि कडी पठार करून खाली उतरायचं. जर आपण खालच्या गडाकडून जर वरती आलो, वर जर आलोच तर मग खालच्या गडावरून वरच्या गडाला यायला फार त्रास होतो आणि मग परत जर रिटर्न झाला त्रास होतो. तर मग वरतीला बाजूने यायचं, आधी कडी पाठर करायचं, कडी पाठर केल्यानंतर खालच्या गाडाला जायचं, खालच्या गाडीला गेलं की तसंच जायचं. तर मग सगळेच बुवा नवतरणे असं काही नाही, पण मग नवतरण्याला त्रास होतो, म्हाताऱ्या माणसांना त्रास होतो. तर महाराज मग येताना कधी बी वरतीला बाजूने या, या याची सोय बी वगैरे आहे आणि वरतूनच येत चला. आणि वरतून वरतीला कडी पाठर केला तर डायरेक्ट खाली खाली जायचं. तर चला मग रामकृष्ण हरी. आता तुम्हाला ते इथलं सगळं व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. लोक वर येताच आहे कडी पठाराला, वरून लोक खाली जाताच आहे. तर आपण जे सांगितलं पहिल्या शूट येताना वरतून या, वरतून आल्यानंतर मग खाली जा. आणि ज्यांना खाली करायचं त्याने वर वरती यायला फार त्रास होतो, कारण वरतीला खाला वर खालच्या गाडाकडून वरतीला गाडा केला कारण अवघड परिस्थिती आहे. तर चला मग रामकृष्ण गाडावर जाताना कडी पठाराला जाताना इथं भुयार आहे आणि भुयारामध्ये बानोबाई ठेवले.
तर वरच्या गडावर.
तर तुम्हाला इथला ठिकाण दाखवत दाखवलेलं बघा, बानोबाई भुयारामध्ये म्हाळसाबाईवर.
तर माऊली बघा हे लहान मुलगा कसं वर चाललंय आणि हात पाय टेकून चाललंय.
चला रामकृष्ण हरी.
तर हे देवाची कृपेनुसार हे पोरग वर चाललंय. तर तुम्हाला लाईव्ह दर्शन तुम्हाला दाखवू शकतो पहा.
तर आता कडी पठाराची पायरी पायरी तर पहिल्या पायरीपासून इथून वरती जायची जागा आहे, तर कडी पठारचा राजा म्हणून. आणि या पहिल्या पायरीपासून आता आपण खाली उतरलोय.
तर या पहिल्या आता
पायरीपासून कडी पहिल्या कडी कडी पठारला जाण्याचा रस्ता आहे. तर शेवटचा कडी पठार आणि कडी पठार जात खालचा गड. तर इथून पहिले शेवट सुरुवात होते पहिल्या पायरीपासून कडी पठारला जायचं. चला, रामकृष्ण हरी.
तर माऊली, छोटासा व्हिडिओ दाखवण्यास तुम्हाला आम्ही प्रयत्न केला. व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला आम्हाला कळवा, कमेंट करून सांगा, लाईक करा, फॉलो करा. सदानंदाचं येळकोट येळकोट जय मल्हार. तुम्हाला.